Adhyay 12. अध्याय 12 वाचण्याचे फळ. कर्तव्यपूर्तीसाठी केलेले प्रयत्न सफल होतील. अध्याय 12. नरहरीचा गृहत्याग, काशीक्षेत्री संन्यासग्रहण. श्री गणेशाय नमहा. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, मातेने नरहरीला संन्यास घेऊ नकोस असे सांगितले. तेव्हा तो म्हणाला, आई, तू मला थांबायला सांगतेस, पण आयुष्याचा काय भरवसा? देह नित्य आहे. जोपर्यंत हा क्षण भंगूर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्म करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे. ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्याने तुझा उपदेश मानावा. सूर्य उगवतो आणि मावळतो त्याचप्रमाणे आयुष्यसुद्धा क्षणोक्षणी संपून जात असते. मनुष्यसुद्धा अल्पायुषी आहे. देह स्थिर नाही. जन्म, यौवन, प्रौढत्व, वार्धक्य व मृत्यू या त्याच्या सतत बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत. सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही, त्याचप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही. आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे. त्यामुळे आपण वेळी सावध व्हावे. प्रत्येक दिवस पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. जे लोक जीवित्वाचे मोल जाणत नाहीत ते प्रपंचाला सर्वस्व मानतात व ते पशुच होत. ज्याला आत्मप्राप्ती अर्थात अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अविलंब प्रयत्नरत व्हावे. वेळीच परमार्थ साधन करावे व आपले स्वहित साधावे. आई, मी सुद्धा तेच करणार आहे. त्यामुळे आई, तू मला अडवू नकोस. नरहरीच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्याचे माता पिता व उपस्थित सर्व लोक अक्षरशः थक्क झाले. अंबा काकुळतीने म्हणाली, नरहरी, तू माझे कुलदैवत आहेस. मला 4 पुत्र होतील असे वचन दिले आहेस. मला एक पुत्र होऊ दे, मग तू जा. आता शब्द मोडून गेलास तर मी प्राण त्याग करीन. नरहरी म्हणाला, एवढेच ना, मी वर्षभर येथे राहतो, तुला 2 पुत्र होतील, मग मला तू आज्ञा दे. 7 वर्षांच्या नरहरीचे चतुर्वेदांचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितसुद्धा आश्चर्यमुग्ध होत असत.
त्याची कीर्ती व कर्तृत्व पाहून माता पित्यांना मोठे समाधान वाटत असे. यथावकाश अंबा गर्भवती राहिली. तिला जुळे पुत्र झाले. वर्ष पूर्ण होताच नरहरी तिला म्हणाला, आई, तुझ्या इच्छेनुसार मी वर्षभर येथे राहिलो. तुला आणखी 2 पुत्र व एक कन्या होईल. ही सर्व अपत्ये ज्ञानी, सदाचारी व दीर्घायुषी होतील. आता आई, तू मला निरोप दे. माधव आणि अंबेला वाईट वाटले. ते म्हणाले, नरहरी, आम्ही पुत्र म्हणून तुझ्यावर रागावलो असू, अन्य प्रमादही घडले असतील, त्याबद्दल तू आम्हाला क्षमा कर. तू अवतारी पुरुष असलास तरी आम्हाला तुझी चिंता वाटणारच. तू आम्हाला दर्शन देत राहा. नरहरी म्हणाला, मी तुमची भावना जाणतो. तुम्ही ज्या ज्या वेळी माझे स्मरण कराल त्या त्या वेळी तुम्हाला भेटण्यासाठी मी नक्की येईन. तुम्ही सुखात आनंदात जगाल. मी तुम्हाला 30 वर्षांनी पुन्हा येऊन भेटेन. आता मला निरोप द्या. मी बद्रिका वनास जाणार आहे. नरहरी ग्राम सोडून निघाला तेव्हा अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी आले. माधव आणि अंबा त्याला निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेले. नरहरीने त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तात्रेयांच्या रूपात दर्शन दिले. तेव्हा दोघांनाही धन्य धन्य वाटले. नरहरी आधी काशीला गेला. विश्वनाथाचे दर्शन घेऊन तेथे काही काळ राहिला. तेथे कृष्ण सरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्ध यती होता. नरहरी हा अवतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले. तो काशीतील यतींना आणि विद्वजांना म्हणाला, नरहरी लहान असला तरी पराकोटीचा ज्ञानी व महातपस्वी आहे. जगाने वंदन करावे अशा योग्यतेचा आहे. कलियुगात संन्यास धर्माचा लोप झाला आहे. याने संन्यास दीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून निघेल. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. लोकांना अनुग्रह देण्यास हा समर्थ आहे. हा लोकांना पावन करेल व पाखंड्यांची तोंडे बंद करेल. हा विचार सर्वांना पटला. मग काशीतील शास्त्री, पंडित, तपस्वी, यती यांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले, सध्या संन्यास घेणे निषिद्ध मानतात. लोक संन्याशांवर टीका करतात, हे कोठेतरी थांबले पाहिजे. तुम्ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. संन्यासाश्रमास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या. त्यांची विनंती मान्य करून नरहरीने कृष्ण सरस्वतींकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. नरहरी नृसिंह सरस्वती झाला. ते ऐकून नामधारकाने विचारले, नरहरी हा दत्ताचा अवतार, स्वतः जगद्गुरू असूनही त्यांनी गुरु का केला?
कृष्ण सरस्वतींची गुरुपरंपरा काय आहे? सिद्ध म्हणाला, श्रीकृष्ण जगतचालक असूनही सांदीपनींना गुरु करून त्याने गुरुपदाचे व गुरुपरंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले. नरहरीने तेच केले. नरहरीच्या परंपरेचा मूळ गुरु शंकर, त्याचा शिष्य विष्णू, त्याचा शिष्य ब्रह्मदेव. या क्रमाने वसिष्ठ शक्ती, पराशर, व्यास, शुक्र, गौडपादाचार्य, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, नृसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यातीर्थ, मलयानंद, देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती व कृष्ण सरस्वती अशी गुरुशिष्य परंपरा आहे. संन्यास घेतल्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी काशीमध्ये ज्ञानदानाचे महत्कार्य केले. अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. मग ते शिष्यांसह तीर्थयात्रा करीत प्रयागास गेले. तेथे माधव नामक ब्राह्मणाने त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. मग ते बद्रिकाश्रमाकडे गेले. अध्याय 12वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती मातेसी, आम्हा ऐसा निरोप देसी. अनित्य शरीर तू जाणसी, काय भरंवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वतः, नित्यः सन्निहितो मृत्युः कर्तव्य धर्म संग्रह. टीका. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी बरवी. अनित्य देह वैभव भावी, पुढे कोणा भरंवसा. देह तो क्षण भंगुर, नाही राहिले कवन स्थिर. जोवरी दृढ शरीर, पुण्य मार्गे रहाटावे. जो मृत्यूसी जिंकिती, त्याने निश्चयावे शरीर नित्य. त्यासी तपोपदेश सत्य, म्हणे धर्म करीन पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, हो तसे क्षण क्षणे. करावा धर्म याची कारणे, पूर्व वयासी परियेसा. जैसा सूर्य रथ चाले, निमिष होता शीघ्र काळे. 22 सहस्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. अल्पोदकी जैसे मत्स्य, तैसा मनुष्य अल्पायुष्य. जोवरी प्राण सुरस, धर्म करावा परियेसी. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राहे पर्णाग्री. स्थिर नवे निर्धारी, सवेंची पडे भूमीवरी. तेवी शरीर नव्हे स्थिर, जीवित यौवन साचार.
जरा मरण निर्धार केदवा पडे न कळेची. याची कारणे देहासी विश्वासू नये परियेसी. मृत्यू असे देहासी धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षा जैसे लागले असे सूक्ष्म वंशे, तैसेंची शरीर भरवसे केदवा पडेल न कळेची. एखादा नर कलत्रासी द्रव्य देता परियेसी, दिवस गणना करी कैसी तैसा यम रात्रंदिवस. जैशा समस्त नद्या देखा समुद्रासी घेऊनी जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळोन ऐसे निश्चय जाणून, पुण्य न करीती जे जन पशु समान परियेसा. ज्या दिवशी पुण्य नाही वृथा गेला दिन पाही, त्या यमा करुणा नाही करावे पुण्य तात्काळी. पुत्र दारा धन गोधन आयुष्य गृह येणे गुण, जे जन मानिती निश्चय म्हणून ते पशुसम परियेसी. जैसी सुसरी मनुष्यासी भक्षिती होय परियेसी, तैसे या शरीरासी वार्धक्य भक्षी परियेसा. या कारणे तरुणपणी करावे पुण्य विद्वचनी, आम्हा का वर्जिसी जननी काय बुद्धी बरवी असे. जो यमाचा असेल इष्ट त्याने करावा हा हट्ट, अमरत्वे असे जो स्पष्ट त्याने पुढे धर्म करणे. संसार म्हणजे स्वप्नापरी जैसे पुष्प मोगरी, सवेंची होय शुष्कवारी तया परी देह जाना. जैसी विजू असे लवत सवेंची होय गुप्त, त्याची परी देह होत स्थिर नव्हे परियेसा. ऐसा नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका, विस्मय वाटे सभालोका बाळक केवी ज्ञान सांगे. ऐकोनी पुत्राचे वचन माता करीतसे नमन, देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परियेसी. त्वा निरोपिले आम्हांसी पुत्र चौघे होतील कुशी, विश्वास नव्हे गा मानसी कुळ देवता पुत्र राया. जोवरी होय एक सुत त्वा राहावे समीपत, निरोप नेदी तोवरी सत्य म्हणून विनवी ते वेळी. माझे वचन लंघोनी जरी जाशील निघोनी, मी प्राण देईन तत्क्षणी हा निश्चय अवधारा. पुत्र नव्हे तू आम्हांसी आमचा कुळ दैवत होसी, सत्य करीगा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन श्रीगुरु बोलती हासोन, आमचा बोल सत्य जाण तू हे वाक्य निर्धारी पा. तू ते होतांची पुत्र दोन्ही निरोप द्यावा संतोषोनी, मग्न राहे ऐक जननी बोल आपुले सत्य करी.
संवत्सर एक तव घरी राहीन माते निर्धारी, वासना पुरवीन यावरी मग मज आज्ञा देणे. ऐसे बोलूनी निगुती राहिले श्री गुरु अतिप्रीती. वेदाभ्यासे ख्याती केली शिष्यवर्गांसी. नगर लोक विस्मय करीती नवल झाले ऐसे बोलती. बाळ पहा वर्षे साती वेदचारी सांगतसे. विद्वज्जन विद्यार्थी तीन वेळा पढो येती. सकळ शास्त्री जे म्हणविती तेही येती शिकवया. येणेन परी त्या घरी राहिले श्री गुरु प्रीती करी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी देव मानोनी मानसी. निदान लादले एखाद्यासी काय सांगू संतोष त्यांचा. नव मांस होतांची त्वरित माता झाली प्रसूत. पुत्र झाले युग्मख्यात अति सुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पिता संतोष फार. आशीर्वचन निर्धार असत्य नव्हे देवाचे. या कारणे गुरुवचन सत्य माना हो जन. जैसे असेल अंतकरण तैसे होईल परियेसा. ऐशा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक. खेळवीतसे माता ऐक आले श्रीगुरु त्यांजवळी. जननी ऐकावे माझे वचना झाली तव मन कामना. दोघे पुत्र निधाना पूर्णायुषी जन्मले. अनेक होतील दोघे लेक त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरेल तुमची जाना. आता आम्हा ते निरोप द्यावे जातो आम्ही स्वभावे. संतोषरूपी असावे म्हणून निरोप घेती. संतोषोनी माता पिता चरणांवरी ठेवी ते माथा. स्वामी आमुची कुलदैवता अशक्य आम्ही बोलाया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान काय ओळखावे पूर्ण. माया मोहे वेष्टोन आम्ही नेनो महिमा. माया प्रपंचे वेष्टोनी तुते आम्ही सुत म्हणोनी. निष्ठुर बोलो एके क्षणी क्षमा करणे स्वामी या. सहभोजन शयनाशयनी तुते गांजू कोंडोनी. कडेन घेची उचलोनी क्षमा करणे स्वामी या. तारक आमुचे वंशासी बापा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामी या. आता आम्हा काय गती सांगा स्वामी श्री गुरुमूर्ती. यातायात न पावे वृत्ती कृपा करी देवराया. सगरांवरी जैशी गंगा तो आळशावरी आली वेगा. पावन केले ममांगा उभय कुळ 42.
आम्हा ठेवीसी कवनींपरी महाधुरंधर संसारी. तव दर्शन होई जरी तरीच वांछो आत्मजा. ऐकोनी माता पित्यांचे वचन श्री गुरु बोलती आपण. जे जे समयी तुमचे मन स्मरण करीला आमुचे स्मरण करिता तुम्हांजवळी येईन मी तात्काळी. न करी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देत असे. आनिक कन्या पुत्र तिन्ही होतील ऐक भवानी. दैन्य नाही तव भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी ईश्वरासी पूजा केली प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी श्रियायुक्त. इह जन्मी सौख्य ऐक देहांती परमलोक. पूजा करिता पिनाक पुनर्जन्म नसे की. त्वा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरविली तुझी जर आम्हांसी निरोप दे आता. पुन्हा दर्शन तुम्हांसी होईल एका वर्षे तिसी. जाऊनी बद्री वनासी सिद्ध दर्शन मी घेतो. निरोप घेऊनी तैवेळा श्री गुरु निघाले अवलिया. नगर लोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नरनारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसताहे. एक म्हणती पहा हो नवल तपासी निघाला बाळ. माता पिता सकळ निरोप देती कौतुके. कैसे यांचे अंतकरण जैसा होका पाषाण. मन करोनी निर्वाण बोळविती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ वंद जैसा जाश्वनीळ. अनुमान नसे निश्चळ वेद केवी म्हणत असे. 7 वर्षांचे बाळ देखा वेद म्हणतो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे लेखा ऐसे बोलती साधू जन. ऐसे त्याला बोलोन करीती साष्टांग नमन. नाना परी स्तोत्र वचन करीती झाले अवधारा. नमन करोनी सकळीक आले आपुले गृहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रा सवे बोळवित. निज रूप जननीसी दाविता झाला मातेसी. श्रीपाद वल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपी कर्पूर गौर पाहता नमी चरणासी. जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. आमुचे पुण्य होते थोरू म्हणून देखिले तुझे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धरिले विशेषी. पुनर्दर्शन आम्हांसी द्यावे म्हणून नमस्कार करीती. ऐसे म्हणून माता पिता चरणांवरी ठेविला माथा. आलिंगिती श्री गुरुनाथा स्नेह भावे करुनिया.
संतोष मानी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तये वेळी. कैसे तया संभोखोनी निरोप घेतला तये क्षणी. परतोनी गेली जनक जननी येती संतोषे मंदिरा. वरदमूर्ती गुरुराना निघाले जावया बद्रीवना. पातले आनंदी कामना वाराणसी क्षेत्रासी. हवी मुक्ता वाराणसीपुरी क्षेत्र थोर चराचरी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनिया त्या स्थानी अनुष्ठान करीती श्री गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी करीती आत्मा राम. येनेन परी त्या स्थानी क्वचित काळ क्रमोनी. अष्टांग योगे करुनी तप करीती परियेसा. तया काशी नगरांत तपस्वी असती अनेक बहुत. संन्यासी येती अवधूत तप करीती अनुष्ठाने. त्यामाजी श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी. देखोनिया तापसी येरी नवल करीती मनांत. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी. कैसे वैराग्य याचे उदरी ठसावले असेल निर्लिप्त. शरीर स्वार्थ नाही यासी योगी होय संन्यासी. स्नान करीतो त्रिकाळींसी मणिकर्णिके माझारी. ऐसे अमित स्तोत्र करीती सकळ संन्यासी दर्शन घेती. वृद्ध होता एक यती नाम तया कृष्ण सरस्वती. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. तो देखो निया नयनी स्नेह भावे भावित असे. म्हणे सकळ यतीश्वरांसी न म्हणा नरू ब्रह्मचारी आसी. अवतार पुरुष अति तापसी विश्ववंद्य दिसत असे. वार्धक्यपण आम्हांसी वंदिता भूषण सकळांसी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख जन निंदिती. वय धाकुटे जाणूनी नमन करा हो तुम्ही मनी. प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तांसी मती स्थिर होईल. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनयेंसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले त्याजवळी विनविताती मुनी सकळी. ऐक तापसी सोममौळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे.
आम्हा लागी उद्धारणे पूजा घ्यावी आम्हा करी. कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करीती सकळ जन. स्थापना करणार कवन भूमीवरी न दिसता ती. श्लोक. यज्ञदानं गवालभं संन्यासं फलपैतृकं देवराज्यसुतोत्पत्तिं कलौ पंच विवर्जयेत. टीका. यज्ञदान, गवालंबन, संन्यास घेताम अतिदूषण, फल पैतृक घे भ्रातुरंगना करू नये म्हणताती. करितां कलियुगांत निषिद्ध बोलती जन समस्त. संन्यास मार्ग सिद्धांत वेद संमत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केले सकळ जनी. शंकराचार्य अवतारोनी स्थापना केली परियेसा. त्यावरी इतके दिवस चालत आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होताम नाश पुनरपि निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावया कृपा सागर म्हणती सकळ मुनिवर. ऐकोनी त्यांची विनंती गुरुमुनी आश्रम घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासोनी परियेसा. ऐसे म्हणती सिद्धमुनी विनवे तसे नामकरणी. संदेह होतो माझे मनी कृपामूर्ती गुरुराया. म्हणती श्री जगद्गुरु याते झाला अनेक guru. त्रिमूर्तीचा अवतारू कोणेन परी दिसत असे. सिद्ध म्हणे शिष्यासी सांगेन त्याची स्थिती कैसी. पूर्वी श्री रघुनाथासी झाला वसिष्ठ जैसा की. आठवा अवतार कृष्णासी सांदीपनी guru परियेसी. अवतार होतांची मानुषी तया परी राहाटावे. या कारणी गुरुमूर्ती guru केला कृष्ण सरस्वती. बहुकाळींचा होता यती म्हणून त्याते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी guru केले म्हणोनिया. समस्त यतीश्वर मिळून तया दिदला बहुमान. कृष्ण सरस्वती पूर्वी कोण कोण गुरुचे मूळ पीठ. विस्तारोनिया आम्हांसी निरोपावे कृपेंसी. येणे माझे मानसी संतोष होय स्वामीया. ऐसे शिष्ये विनविता सांगे सिद्ध विस्तारता. मूळ पीठ आद्यंता guru संतती परियेसा. पूर्वपीठ शंकरू त्यानंतर विष्णू guru. त्यावरी चतुर्वक्तृ गुरुपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ guru तेथून शक्ती पराशरू. त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तया पासाव शुक जान गौंडपाद आचार्य सगुण.
आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य शंकर जाहले. तेथून विश्वरूपवर्या पुढे ज्ञानबोध नगिरिया त्याचा शिष्य सिद्धगिरिया ईश्वर तीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंहतीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरु संतती अवधारा. मग त्यापासून विद्यारण्य श्रीपाद मुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मलियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद. तेथून सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येनेन परी. यादवेंद्र मुनीचा शिष्य कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळींचा होता संन्यास तेने विशेष मानिती. येनेन परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नृसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ सांगते झाले श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशीपुरी. ख्याती झाली अति गहनी त्या वाराणसी भुवनी. यती समस्त देखोनी सेवा करीती श्री गुरुची. मग निघाले तेथोनी बहु शिष्य सवे घेऊनी उत्तर पथ बद्रीवनी अनंत तीर्थे पहावया. सव्य घालुनी मेरुसी तीर्थे नव खंड क्षितीसी सांगता विस्तार बहुवसी ऐक शिष्या नामकरणी. समस्त तीर्थे अवलोकित सवे शिष्य येती बहुत. भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त तीर्थे सांगता विस्तार होईल बहुकथा तावन मात्र सांगतो. सकळ महिमा सांगावयासी शक्ती कैची आम्हांसी. अनंत महिमा त्रिमूर्तीसी गुरुचरित्र परियेसा. गंगा सागरा पासाव तटाक यात्रा करीती देव. प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियेसा. तया स्थानी असताम गुरु आला एक द्विजवरू. माधव नामा विप्रथोरू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला परियेसी. चतुर्थाश्रम त्यासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ठेवीती. त्यावरी बहुप्रीती शिष्यांमध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले बहुत गुणी. अखिल येती नामकरणी पुढे विचारणी होईल. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. ऐकता होय महाज्ञानू लादती चारी पुरुषार्थ.
इति श्री गुरुचरित्रामृत श्री गुरु परंपरा विख्यात सांगितला निश्चितार्थ द्वादश प्रश्नी श्रोतयांसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे गुरु परंपरा कथन द्वादश प्रश्नम नाम द्वादशो अध्यायः. ओवी संख्या 131. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.